नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, चतुर्थी तिथीला आपल्या हिंदू धर्मशास्त्रात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी सर्वांचेच लाडके दैवत श्री गणेशांची मनोभावे पूजाही केली जाते. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरीही केली जाते. तर संकष्टी चतुर्थीला व्रत उपवास हे केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार विघ्नहर्ता श्री गणेशांची पूजा आराधना मनोभावे केली जाते. रात्री चंद्र उगवल्यानंतर चंद्रपूजा करून अर्घ हे दिले जाते. अशी परंपरा पूर्वापार चालत आलेली आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा कशी करावी, चंद्राला अर्घ देण्यासंबंधी माहिती व या दिवशी कोणती शुभ वस्तू आपण घरात आणावी जेणेकरून घरात सकारात्मकता वाढीस लागेल आणि आर्थिक स्थैर्यही टिकून राहील, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 28 फेब्रुवारी रोजी 1:53 सुरू होणार आहे. तर 29 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:18 ती समाप्त होईल. तर उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थी हे व्रत 28 फेब्रुवारी रोजी म्हणजेच बुधवारी साजरी केले जाणार आहे. संकष्टी चतुर्थीचे बरेचसे व्हिडिओ या आधी देखील आपल्या चॅनलवर अपलोडही केलेले आहेत. व्रत आचरण करणाऱ्यांनी शुभ मुहूर्तावरती पूजा मनोभावेही करावी. गणेश भक्तांसाठी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी अतिशय महत्त्वाची आहे. संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी देखील म्हटले जाते. या दिवशी 32 रूपांपैकी श्री गणेशांचे सहावे रूप आणि भगवान शिवशंकर आणि माता पार्वतींची षोडोपचारे पूजाही केली जाते. श्री गणेशांच्या सहाव्या रूपाची पूजा करणे आणि श्री गणेशांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेणे खूपच शुभ मानले जाते. या दिवशी लग्न, मुंडन, गृहप्रवेश, साखरपुडा असे शुभ कार्य देखील केले जातात. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून श्री गणेशांचे ध्यान करावे. देवघरातील देवपूजा करून घ्यावी आणि वेगळी पूजा मांडायची असेल तर चौरंग किंवा पाट आपण मांडावा. त्यावर लाल किंवा पिवळं वस्त्र टाकून श्री गणेश तसेच माता पार्वती आणि देवादिदेव महादेव यांच्या प्रतिमांची स्थापना आपण करावी. पाण्याने तसेच पंचामृताने अभिषेक करावा. लाल फूल अर्पण करावे. त्याचप्रमाणे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा, अक्षदा, हळदी कुंकू हे सर्व साहित्य आपण अर्पण करावे. दीपधूप दाखवावा. प्रसादामध्ये गणेशप्रिय मोदक, लाडू, मिठाई आपण अर्पण करावी. चंद्र उगवल्यावर चंद्राला अर्घ द्यावे आणि पूजाही करावी. यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप आपण 108 वेळा करू शकतो किंवा श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या मंत्राचाही जप तुम्ही करू शकता. श्री गणेश हे बुद्धीची देवता आहेत. त्यांच्या नामस्मरणाने एकाग्रता व मन स्थिर होते. श्री गणेश चालिसा, संकष्टी चतुर्थी व्रत कथाही तुम्ही या दिवशी वाचू शकता. यानंतर आरती करावी, नैवेद्य दाखवावा. जे भाविक दिवसभर व्रत आचरण करतात त्यांनी दिवसा फळं किंवा साबुदाणा खिचडी असे पदार्थही ते खाऊ शकतात व रात्री चंद्रदेवाला अर्घ देऊन पाणी, दूध, अक्षदा अशी पांढऱ्या वस्तू आपण चंद्राला अर्पण कराव्यात व उपवास हा सोडायचा आहे. अशा प्रकारे व्रत हे पूर्ण होते. या दिवशी तिळाचा लाडूही तुम्ही प्रसाद म्हणून दाखवू शकता. या दिवशी तिळाचे दान केल्याने सर्व संकटेही दूर होतात अशी ही लोकमान्यता आहे. हिंदू धर्मशास्त्रात श्री संकष्टी चतुर्थीचे खास असे महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्री गणेशांनी माता पार्वती व भगवान शिव यांच्या भोवती प्रदक्षिणाही घातली होती. माता पित्याची प्रदक्षिणा घातल्यावर ते म्हणाले होते की हे सर्व विश्वाची परिक्रमा करण्यासारखे आहे आणि या दिवसापासून ते पूजनीय झाले. माता आपल्या मुलाबाळांसाठी, त्यांच्या समृद्ध आयुष्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत मनोभावे करतात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी श्री गणेश गणपती अथर्व शीर्षाचे पठणही करावे. यामुळे अभ्यासात एकाग्रता वाढते. 28 तारखेला रात्री 9:46 चंद्रोदय होणार आहे. चंद्राची पूजा करूनच मग चतुर्थीचे व्रत हे सोडले जाते. त्यांच्या पूजेशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. या दिवशी चंद्रदेवाला दूध, पाणी हे अर्पण करावे. पाण्यात चंदन, लाल कुश, अक्षदा, फुलं हे सर्व टाकून अर्घ हे द्यावे. याने चंद्रदेवाची कृपा आपल्या कुटुंबावर राहते. तुपाचा दिवा लावावा. अशा प्रकारे मनोभावे पूजा आपण करावी. आपल्या हिंदू धर्मात गजलक्ष्मी हे देव इंद्र यांचे वाहन आहे. तसेच माता लक्ष्मी सोबतही गजलक्ष्मी या असतात. गजलक्ष्मी हे भरभराटीचे प्रतीक मानले जाते. अनेक ठिकाणी ही प्रतिमा ठेवलेली आपण पाहत असतो. हे शांतता व यशाचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्राप्रमाणे गजलक्ष्मींची मूर्ती ठेवल्याने आपल्या इच्छित मनोकामना या लवकर पूर्ण होतात. ज्या घरात या प्रतिमा असतात तेथे श्री गणेशांची कृपादृष्टीही राहते. गजलक्ष्मी हे वैभवाचे प्रतीक आहेत. आयुष्यात यश कोणाला नको असते? आपल्या मेहनतीला यश मिळावे यासाठी घरामध्ये सोंड वर असलेले गजलक्ष्मी तांब्याची किंवा लाकडाची प्रतिमाही तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. याचे चमत्कारिक असे लाभ पाहावयास आपल्याला मिळतात. एखादी नवीन व्यवसाय किंवा नोकरी करण्याच्या विचारात असाल तर ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार आहात त्या दिवशी छोटी गजांत लक्ष्मीची प्रतिमा तुम्ही नक्की आणावी. हे यशप्राप्तीसाठी प्रभावी मानले जाते. घरात जर कलह होत असतील, नको तिथे पैसे खर्च होत असतील, यामुळे घरात आर्थिक विवंचना वाढत असतील, काही अडचणी घरात निदर्शनास येत असतील तर अशा वेळेस आपण काहीही उपाय करायला तयार असतो. त्यासाठी वास्तुशास्त्रानुसार काही छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण जर लक्ष दिले तर त्याचा नक्कीच सकारात्मक बदल आपल्याला जाणवतो. गजलक्ष्मी हे श्री गणेशांशी निगडीत आहेत, त्यामुळे गजांत लक्ष्मी आपण नक्कीच घरामध्ये स्थापना करायच्या आहेत. आणि ते तुम्ही देवघरात जर ठेवायचं असेल तर माता लक्ष्मी तसेच श्रीयंत्राच्या दोघं बाजूला ठेवलं तरीही त्याचा प्रभावी असा फरक आपल्याला नक्कीच जाणवतो आणि याने घरामध्ये आर्थिक स्थैर्यही आपल्याला पाहावयास मिळत असते. तर अशा प्रकारे या शुभ दिवशी तुम्ही गजांत लक्ष्मीची स्थापनाही नक्कीच आपल्या घरामध्ये करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि मंडळी, या आधीच आपल्या चॅनलवर गजलक्ष्मींची स्थापना कशी करावी याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्की पाहावा. श्री स्वामी समर्थ.